बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात ठळक बातम्या. आजपासून संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचं सामूहिक आमरण उपोषण स्थगित. रुग्णाच्या पोटातून काढला 1 किलो 600 ग्रामचा किडनी स्टोन. आणि पुण्यासाठी 1299 कोटींच्या विकास आराखड्यासह पर्यटन विकास योजनेला मंजुरी. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकट. हेडलाइन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. आजपासून संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत असून या अधिवेशनासाठी सरकारने वादग्रस्त वक्फ मंडळ दुरुस्ती, इमिग्रेशन यासह 16 विधेयकं सज्ज ठरली आहेत. हिवाळी अधिवेशनादरम्यानच्या गोंधळामुळे काही विधेयक प्रलंबित राहिली होती, त्यांचाही यामध्ये समावेश असून अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी गुरुवारी सरकारने बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीनंतर सरकारच्या वतीने अधिवेशनाचा अजेंडा स्पष्ट करण्यात आला आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी आपलं सामूहिक आमरण उपोषण बीडचे खासदार बजरंग सोनावणे, भाजपचे आमदार सुरेश धस यांच्या हस्ते फळांचा रस पिऊन स्थगित केलाय. यावेळी उपोषणात सहभागी झालेल्या मराठा उपोषणकर्त्यांना देखील जरांगे यांनी पाणी देत उपोषण सोडलाय. देवेंद्र फडणवीस मराठ्यांशी गद्दारी करणार नाही असं म्हणत फडणवीस मराठ्यांच्या मागण्यांची अंमलबजावणी करतील असा विश्वास देखील मनोज जरांगे यांनी यावेळी व्यक्त केलाय.
केली होती शिंदे समिती त्यांनी बरखास्त केली, ती पुन्हा सुरू केली लगेचच्या लगेच. असं त्यांनी लेखी आणलंय, देतील. आम्ही घेतलं नाही आणखी, पण आम्ही मागे शब्दावर सुद्धा लेखी दिलं तरी ते लढावंच लागतं आणि तोंडी असलं तरी लढावंच लागतं. आमच्या आम्हाला हाल माहिती. दुसरं, कक्ष सगळे स्थापन करतो म्हणजे कोणती नोंदी देण्यासाठी, कारण शिंदे समिती जर काम करायला लागली, शिंदे समिती जर काम करायला लागली तर खूप नोंदी सापडतील, माझ्या समाजात कल्याण होईल. त्यामुळे समितीनं सुद्धा नोंदी शोधणं लय गरजेचं होतं. आणि मराठ्यांनी सुद्धा सपोर्ट करा शिंदे समितीला, नोंदी शोधू लागा. मराठ्यांनी अभ्यासक असतील तर शिंदे समिती समोर नोंदी द्या. दुसरं, सरसकट केशी मागे घ्यायचं ते घेतो म्हणलेले, तीनही गॅजेट लागू करतो म्हणले, तीन पण. आणखीन एक राहिला मागणी की आता मी 4-5 मग सांगितलं.
अधिकाऱ्यांनी राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवूनच काम ठेवलं पाहिजे असं मत मंत्री पंकजा मुंडे यांनी बीडमध्ये माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केलंय. तर संतोष देशमुख खून प्रकरणात मी आढावा घेणं अपेक्षित नसून तुम्ही सारखं सारखं परळी परळी करू नका. घटना प्रत्येक ठिकाणी घडतात, पण तुमचा फोकस फक्त परळीकडे असल्याचं मत मंत्री पंकजा मुंडे यांनी माध्यमांसमोर बोलताना सांगितलंय.
न्याय मिळण्यासाठी कशा
ते कारण मला कधी बोलले नाही, ते रोज माझ्याशी म्हणजे ओळखीचे लोक आहेत, ते कधीच मला येऊन बोलले नाही. मलाही आश्चर्य वाटतं. आता म्हणत असतील तर त्यांच्यावर न्याय मिळाला पाहिजे.
महादेव मुंडे, महादेव गीते किंवा आधीचे जे बापू आंधळे हे जे सगळे खून प्रकरण किंवा ही यादी जी समोर येते परळीची, तर ह्या घटना होऊ नयेत किंवा परळीमध्ये हे जे खून सत्र आहे.
पण ह्या काही घटना होऊ नयेत असं काय आहे, ही प्रवृत्ती आहे. मला वाटतं हे अत्यंत मला व्यथा वाटते अशा घटना. आणि परळी परळी करू नका, मी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी घटना आहे, तुमचा फोकस परळीकडे आहे, घटना सगळीकडे आहेत. मी तुम्हाला अशा अनेक घटना, मी म्हणलं मी RTI कडनं माहिती आहे माझ्याकडे कोणत्या मतदारसंघात कोणत्या जिल्ह्यात काय घटना घडते.
नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाच्या अखेरच्या चौथ्या आणि सर्वात आव्हानात्मक टप्प्यातील 76व्या किलोमीटरचं काम पूर्ण झालंय. शहापूर येथील 84 मीटरचा पूल आणि बडोदा GNPT express महामार्गाची जोडणी या दोन कारणांमुळे त्याचं काम पूर्ण झालं नव्हतं. या सर्व जोडण्या आता पूर्ण झाल्या असून फेब्रुवारी अखेरीस कसारा बोगदा प्रवाशांसाठी खुला होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. यवतमाळच्या बरबडा गावात गेल्या 2 वर्षांपासून पाणी टंचाई असून गावकऱ्यांनी याबाबत अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रार करूनही उपयोग झालेला नाहीये. त्यामुळे संतप्त महिलांनी आता आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. गावातील पाणी पुरवठा योजना 2 वर्षांपासून बंद आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना डोक्यावर चक्क हंडे घेऊन दूरवरून पाणी आणावं लागत होतं. त्यामुळे संतप्त महिलांनी एकत्र येत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
आमच्या गावात जलजीवन स्कीम सुरू झालेली आहे, परंतु ते जे काम झालेलं आहे ते अर्धवटच झालेलं आहे. त्यांना जर विचारलं की बा का पूर्ण होत नाही आहे, तर ते म्हणते की अजून आमचे चेक निघाले नाही, त्याच्यामुळं काम थांबलेलं आहे. अर्ध्या गावात पाईपलाईन झालेली आहे, अर्ध्या गावातले रस्ते खणलेले आहे, बाकीचं काम थांबलेलं आहे.
काय
झाले पूर्ण, तर ते काम जे आहे ते पूर्ण झालेलं नाही. आमची एकच इच्छा आहे की आमच्या गावामध्ये ते काम पूर्ण झालं पाहिजे, कारण आमच्या गावात आत्ताच एका बाईची अशी डेथ झालेली आहे का पाणी भरता भरता समजा ती हात हापसता हापसता म्हणजे तिची एका बाईची डेथ झालेली आहे. त्याच्यामुळं आता हे सगळ्या बायाचं आहे की अशाच काय प्रत्येक म्हणजे एक एक बाई अशीच गेली पाहिजे का बा. त्याच्यामुळं आमची एकच मागणी आहे की आमच्या गावात लवकरात लवकर ह्या म्हणजे नळ योजनेची हे करून द्या. माझं नाव उषा संगमेश्वर होळकर.
पुणे जिल्ह्याच्या विकासाला एक नवी दिशा देणारा महत्त्वपूर्ण निर्णय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत घेण्यात आला. विधान भवनात झालेल्या या बैठकीत एकूण 1299 कोटी 58 लाख रुपयांच्या प्रारूप आराखड्यासह 753 कोटी रुपयांच्या अतिरिक्त मागणीला मान्यता देण्यात आली आहे. आणि विशेष म्हणजे जिल्ह्याच्या पर्यटन विकासासाठी एकात्मिक आराखडा तयार करण्याचे निर्देशही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेत. बीडमधील माजलगावच्या संभाजी चौकात उसाने भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली पलटी होऊन एका रिक्षाचा चुराडा झाल्याची घटना घडली आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र वाहनांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ट्रॅक्टर ट्रॉलीचं टायर अचानक तुटल्याने हा भीषण अपघात झाल्याचं कळतंय. गोंदिया शहराचा बीजे रुग्णालयातील युरोसर्जन डॉक्टर विकास जैन यांनी एका महिलेच्या मूत्रपिंडात अडकलेला तब्बल 1 किलो 600 ग्राम वजनाचा किडनी स्टोन काढण्याचा विक्रम नोंदवलाय. याआधी देखील डॉक्टर विकास जैन यांनी 1 किलो 50 ग्राम वजनाचा किडनी स्टोन काढला होता. त्यांच्या या कार्याची दखल यावेळी एशियन बुक ऑफ रेकॉर्ड्सने घेतली असून गेल्या 25 वर्षाच्या काळात 6000 पेक्षा जास्त लोकांचे किडनी स्टोन यशस्वीरित्या डॉक्टर जैन यांनी काढले आहेत. स्टोनच्या त्रासापासून मुक्तता मिळाल्याने संबंधित कुटुंबियांनी डॉक्टर विकास जैन यांचे आभार मानले. बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची एक महत्त्वाची बातमी आहे. ऊसतोडीसाठी महिला पुरुष आपले घरदार गाव सोडून बाहेरगावी जातात. ऊसतोड मजुरांच्या कष्टाला सलाम करण्यासाठी, त्यांच्यात सहभागी होऊन त्यांच्यासोबत आनंदाचे काही क्षण घालवण्यासाठी निफाडच्या प्रांताधिकारी हेमांगी पाटील यांनी ऊसतोड कामगार महिलांसोबत हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करत त्यांना भेटवस्तू दिल्यात. हा प्रसंग त्या महिलांसाठी भावनिक आणि जीवनात थोडा वेगळ्या क्षणांची अनुभूती देणारा ठरला. हेमांगी पाटील यांनी घेतलेल्या या पुढाकारामुळे ऊसतोड महिला भारावून गेल्यात. राज्यभरातून नवीन लग्न झालेल्या नवदाम्पत्य विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपुरात येतात. आलेल्या नवदाम्पत्याला आणि त्यांच्यासोबत आलेल्या 3 लोकांना श्री विठ्ठलाचं दर्शन हे थेट घेण्याची घोषणा मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनाथ महाराज औसेकर यांनी केली आहे. या निर्णयाचं राज्यभरातून स्वागत होत असून आता नवदाम्पत्याचा दर्शनासाठी वाचलेला वेळ त्यांना इतर धार्मिक स्थळांना सहज भेट देता येणार असल्याचा ठरणार आहे. आता पाहूयात हवामान विभागाचा अंदाज. राज्यात बहुतांश तापमानात वाढ होणार असून पहाटेचा गारठा वगळता उरलेला संपूर्ण दिवसभरात मात्र उष्ण वातावरण जाणवेल असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात येतोय. फेब्रुवारीच्या सुरुवातीपासूनच राज्यात पावसासाठी पोषक वातावरण निर्मिती होताना असून राज्यात सध्या निफाड इथेच नीचांकी तापमानाची नोंद करण्यात आली आहे. इथे तापमानाचा आकडा हा 11 ते 13 अंशादरम्यान असून कमाल तापमानाची नोंद रत्नागिरी येथे करण्यात आली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.